मित्रांनो, काल Finance Minister निर्मला सीतारामन यांनी बजेट दोन हजार पंचवीस सादर केला आणि यावेळी निर्मला ताईंनी ते करून दाखवलं ज्याची कोणालाही किंचितशी अपेक्षा नव्हती.
I am now happy to announce no income tax payable up to income of twelve lakh rupees.
कदाचित मीम्स पाहून वाईट वाटलं असेल, पण आपल्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, जाऊ देत. पण या बजेटमध्येही मागील बजेट प्रमाणेच एक गोष्ट अजिबात बदलली नाहीये. काय ते तुम्हीच बघा.
Makhana Board in Bihar. Special opportunity for the people of Bihar. I I T Patna will also be expanded. Greenfield airports in Bihar. National Institute of Food Technology in Bihar.
तसं पाहिलं तर हा संपूर्ण देशासाठीचा केंद्रीय बजेट होता, पण एका विशिष्ट राज्यावर एवढं प्रेम का माहित नाही. असो, पुढील काही मिनिटात बजेट दोन हजार पंचवीस मुळे तुमच्यावर काय परिणाम होणार आहे त्याची चर्चा आपण करणार आहोत. यासोबतच आपण समजून घेणार आहोत Income Tax, TDS आणि TCS मध्ये झालेले ते बदल जे ठरवणार आहेत की तुम्हाला किती पैसे मिळतील आणि तुमच्याकडून सरकारकडे किती पैसे जातील. चला तर, तुमचं स्वागत आहे आपल्या स्पेशल बजेट अनालिसिस व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही पाहताय SayHiToSky. पुढे जाण्याआधी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. चला तर सुरुवात करूया सर्व Tax रिफॉर्म्स पासून. खूप दिवसांपासून चर्चा होती की नवीन Income Tax बिल कसं असेल, ते आणखी सोपं असेल, सरळ असेल, कारण आधीचं बिल एवढं कॉम्प्लिकेशन्स होते की एक सेक्शन समजण्यासाठी दुसऱ्या सेक्शनकडे पाहावं लागायचं. पण आता Finance Minister निर्मला सीतारामनजी यांनी टाइमलाईन दिली आहे, पुढच्या आठवड्यात Income Tax बिल संसदेत मांडलं जाईल आणि आशा आहे की यामुळे इन्कम टॅक्सचं जे अवघड गणित आहे ते सोपं करण्यास मदत होईल. सुरुवातीला पाहूया TDS बद्दल. टीडीएसच्या नियमांमध्ये सुद्धा बदल करण्यात आले आहेत. TDS म्हणजे तुम्हाला मिळणाऱ्या इन्कमवर आधीच जो Tax वजा होऊन जे पैसे मिळतात, मग तो तुमच्या नोकरीच्या पगारातून असो किंवा बँकेत मिळणाऱ्या व्याजावरून असो, तर त्यामध्ये काही बदल करण्यात आले आहेत. नंबर एक, जे सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी सध्या जो बँकेतून इंटरेस्ट मिळायचा त्याची जी लिमिट होती ती पन्नास हजाराच्या वर जर अमाऊंट असेल तर त्याच्यावर TDS कापला जायचा. आता ती लिमिट बदलून एक लाख रुपये केली आहे. रेंटच्या केसमध्ये पण TDS दोन लाख चाळीस वरून पन्नास हजार प्रति महिना म्हणजे सहा लाख करण्यात आलाय. त्यानंतर जर तुम्ही एक प्रोफेशनल आहात आणि सर्व्हिस देताय आणि तुम्ही कंपनीला इनव्हॉइस वगैरे देऊन अमाऊंट पेमेंट घेताय, तर पहिली यातली लिमिट जी होती ती होती तीस हजार रुपये. म्हणजे त्या तीस हजार रुपयाच्या पेमेंट नंतर कंपनी तुम्हाला दहा टक्के TDS कापून पेमेंट करायची. आता त्या लिमिटमध्ये सुद्धा वाढ झाली आहे, पन्नास हजार रुपये अशी वाढ केली आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही परदेशात प्रवास करण्यासाठी जाता तर त्या लोकांसाठी एक बदल करण्यात आलाय. याआधी आरबीआयच्या एल आर एस अंतर्गत सात लाखांपेक्षा जास्त पेमेंट केल्यावर TCS कापला जायचा. आता ही लिमिट वाढवून सात लाखांवरून दहा लाख करण्यात आली आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे एकापेक्षा जास्त घरे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली बातमी आहे. मागच्या बजेटपर्यंत तुमच्याकडे जी हाऊस प्रॉपर्टी होती, दोन किंवा तीन घरं असतील तर त्याचा जो नोशनल रेंट होता तो तुम्ही तुम्हाला तुमच्या इन्कम मध्ये ऍड करावा लागत होता आणि त्यावर Tax भरावा लागत होता. पण या वर्षीपासून त्या एकच्या लिमिटला त्यांनी वाढवून दोन घरे केली आहेत. म्हणजेच तुमच्याकडे जर दोन सेल्फ ऑक्युपाईड म्हणजे स्वतःच्या वापरासाठी घरं असतील तर त्यावर कोणतंही नोशनल रेंट तुम्हाला तुमच्या इन्कम मध्ये धरायचं नाहीये आणि तुमचं Tax बर्डन थोडं कमी होईल. याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांना आपलं Income Tax रिटर्न म्हणजे I T R revise करायचं आहे, याआधी रिवाइज I T R file करण्यासाठी दोन वर्षांची मुदत होती, ती आता वाढवून चार वर्ष करण्यात आली आहे. आता बघूयात सगळ्यात महत्वाची गोष्ट. बजेटच्या शेवटी Finance Minister म्हणाल्या की बारा लाख रुपयांपर्यंत शून्य Income Tax लागणार आहे. खरं तर हे टेक्निकली खरं नाहीये, मी तुम्हाला समजावते. दोन बदल केले गेले आहेत. पहिला म्हणजे न्यू Tax रेजिमनुसार स्लॅबमध्ये बदल आणि दुसरा म्हणजे एटी सेव्हन ए अंतर्गत Rebate मध्ये बदल. सर्वप्रथम आपण स्लॅब बद्दल बघूयात. हे होते आपले प्रिव्हियस बजेटच्या नुसार स्लॅब जे होते फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतचे. यामध्ये तुम्ही पाहू शकता शून्य ते तीन लाखांपर्यंत नील Tax होता, म्हणजे कोणताही Tax नव्हता. पंधरा लाखांच्या वर तीस टक्केच्या अनुसार Tax लागायचा. आता त्यात बदल करण्यात आलाय. आता नवीन Tax स्लॅब जो आहे तो अशा प्रकारे आहे. शून्य ते चार लाखांपर्यंत नील Tax स्लॅब, चार ते आठ पर्यंत पाच टक्के, आठ ते बारा पर्यंत दहा टक्के, बारा ते सोळा पर्यंत पंधरा टक्के, सोळा ते वीस पर्यंत वीस टक्के, वीस ते चोवीस पर्यंत पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाच्या वर तुम्हाला द्यावा लागेल तीस टक्के Tax. लक्षात ठेवा, हे सर्वच्या सर्व बदल न्यू Tax रिजिमच्या अंतर्गत आहेत. आता तुम्ही विचाराल की बारा लाखांपर्यंत झिरो Tax कसं होईल, तर ते आता आपण समजून घेऊयात. Income Tax ऍक्ट मध्ये एक सेक्शन आहे एटी सेव्हन ए, जो तुम्हाला Rebate देतो. तो असं म्हणतो की जर तुम्ही एका ठराविक मर्यादेपर्यंत इन्कम कमवता आणि त्यावर जो तुमचा Tax बनतो, तर सरकार म्हणते की तुम्ही इतके कमी पैसे कमवताय तर आम्ही तुमचा जो हा सगळा Tax आहे तो माफ करतो. पहिल्यांदा ही एटी सेव्हन ए ची Rebate गेल्या बजेटपर्यंत म्हणजे फायनान्शियल इयर चोवीस पंचवीस पर्यंतच्या बजेटपर्यंत सात लाखांपर्यंत होती आणि ती लिमिट होती जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपये. याचा अर्थ तुमच्यावर जे नेट Tax बनतं त्यात तुम्हाला पंचवीस हजार पर्यंत Rebate मिळू शकतं. आता ही लिमिट बदलली आहे. आता या लिमिटला वाढवून बारा लाख रुपयांपर्यंत केलं आहे आणि मॅक्झिमम साठ हजार रुपयांपर्यंतचा Rebate जो आहे तो तुम्ही आता क्लेम करू शकता. याला उदाहरण घेऊन समजूयात. समजा तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते सहा लाख रुपये आहे, तर मागच्या वर्षी म्हणजे प्रिव्हियस इयरच्या स्लॅब वरून पण तुमच्यावर जो नेट Tax बनत होता तो शून्य होता आणि आता देखील तुमच्यावर नेट Tax शून्यच असणार आहे, कारण आधी सात लाख रुपयापर्यंतची Rebate होती आणि त्याच्यामुळे तुमचा जो काही Tax बनायचा तो झाला शून्य. अगदी तसंच यावर्षी तर बारा लाख पर्यंतची Rebate दिली जाते, त्यामुळे त्याच्या खाली तुमचा जो Tax बनतो तो करंट Tax स्लॅबच्या आधारावर शून्य होईल. आता समजा की तुम्ही कमावता बारा लाख रुपये, तर प्रिव्हियस Tax स्लॅबच्या आधारावर तुमचा जो कर होता तो ऐंशी हजार होईल आणि त्यावर तुम्हाला कोणतीही Rebate मिळणार नाही, कारण तुम्ही सात लाख रुपयांपेक्षा जास्त कमवत आहात. आता करंट स्लॅब रेटनुसार तुमचा जो Tax आहे तो साठ हजार होईल, म्हणजे पहिल्यापेक्षा कमी झाला, पण तुम्हाला साठ हजार रुपये देखील नाही द्यायचे, कारण तुमचा इन्कम जो आहे ते बारा लाखांपर्यंत आहे आणि हे साठ हजार रुपये तुम्हाला पूर्णपणे Rebate मिळेल आणि तुमचा इफेक्टिव्ह Tax होईल शून्य.
पण खऱ्या अर्थाने सांगायचं तर जर तुम्ही एक सॅलरीड एम्प्लॉईड असाल तर तुम्हाला ऍडिशनल पंच्याहत्तर हजार रुपयांची स्टँडर्ड डिडक्शन देखील मिळणार आहे. म्हणजे एक सॅलरीड एम्प्लॉईसाठी बारा पॉईंट सेव्हन्टी फाय लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही Tax आता नाही लागणार आहे. पण जसं तुम्ही बारा लाखांपेक्षा जास्त कमवायला लागाल किंवा मग सॅलरीड कर्मचाऱ्यासाठी बारा पॉईंट सेव्हन फाय लाख रुपयांपेक्षा जास्त, तर तुम्हाला जो बारा लाख रुपयांचा जो Tax आहे तो तुम्हाला पे करावा लागणार आहे. पण तरीही कारण की स्लॅब रिवाईज झाले आहे त्यामुळे तुम्हाला बेनिफिट मिळतोच आहे. उदाहरणाने समजूया, समजा तुम्ही अठरा लाख रुपये कमवत असाल तर यामध्ये मागच्या वर्षी तुम्हाला Tax द्यावा लागत होता तो होता दोन लाख तीस हजार रुपये, जो आता कमी होऊन एक लाख साठ हजार रुपये झालाय. याचा अर्थ की सत्तर हजार रुपयाचा तुमचा फायदा तुम्हाला फायदा मिळालाय. आणि जे लोक पंचवीस लाख रुपये कमवतायत त्यांना आधी Tax भरावा लागत होता चार लाख चाळीस हजार रुपये, पण आता Tax त्यांना द्यावा लागतोय तीन लाख तीस हजार रुपये, म्हणजे इथे एक लाख दहा हजार रुपयांचा फायदा त्यांना मिळालाय. आता जर का तुम्ही या नव्या Tax रेट्सना जुन्या Tax रिजिमच्या स्लॅब रेट्स सोबत तुलना केली तर एक खूप मोठा फरक समोर दिसून येतोय आणि मला वाटतं की हा जवळपास जुना Tax रिजिमचा एंड आहे. जरी तुम्ही खूप सारे एक्झेम्पशन्स, डिडक्शन्स सुद्धा लावताय आणि तुमच्याकडे होम लोन वगैरे सुद्धा आहे, एटीसी ची पूर्ण लिमिट तुम्ही वापरत असाल तरी देखील कदाचित तुम्ही या नव्या Tax रिजिमच्या Tax स्ट्रक्चरला मात देऊ शकणार नाही आहात आणि तुमचा जास्त फायदा हा न्यू Tax रिजिम मध्ये होणार आहे. आणि एक महत्वाचा बदल सांगते, मागच्या वर्षी आपल्या देशात जवळपास सात पॉईंट पाच करोड लोकांनी आपला Income Tax रिटर्न भरला होता. त्याच्यापैकी जवळपास सहा पॉईंट पाच करोड लोक असे होते ज्यांची इन्कम बारा लाख रुपयांच्या खाली होती. याचा अर्थ या नवीन चेंजेस नंतर जवळपास एटी सेव्हन पर्सेंट लोकांची Tax लायबिलिटी शून्य होईल. म्हणजे त्यांना रिटर्न तर फाईल करावा लागेल पण त्यांना अखेरीस Tax द्यावा लागणार नाही. पण ही जी Rebate भेटली आहे, जे सगळे चेंजेस झाले आहेत ते स्पेशल रेट्सवर आपल्याला जे इन्कम मिळतं त्यावर लागू नाहीये. उदाहरणार्थ capital gains, income from gaming वगैरे मधून जे तुम्ही पैसे कमावता किंवा क्रिप्टो मधून पैसे कमावता तर त्यावर ही सगळी जी Rebate आहे, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या लागू होत नाहीत. जर तुम्हाला यावर अजून एक डिटेल व्हिडिओ हवा असेल की कॅल्क्युलेशन कसं करायचं तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Budget दोन हजार पंचवीस चे जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, मी त्यांची उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.